अत्तदीप भाऊ मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपण सर्वजण सध्या SQAAF अर्थात School Quality Assessment and Assurance Framework अर्थात शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या बाबतीत काम करत आहोत. तर याच कामाचा एक छोटासा डेमो माझ्या पद्धतीने देण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक फोल्डर ड्राईव्हवरती आपल्याला तयार करून घ्यावं लागणार आहे. गुगल ड्राईव्हवरती आल्यावरती इथे आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये प्लसचं चिन्ह दिसत आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे डावीकडे वरच्या तीन आयकॉनमध्ये फोल्डर लिहिलेलं आहे, याला क्लिक करायचं आहे. इथे अनटायटल फोल्डर याला आपण कट करूयात आणि याला नाव देऊयात SQAAF. फोल्डरला नाव दिल्यानंतर इथे क्रिएट हा शब्द दिसतोय, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपलं फोल्डर तयार झालेलं आहे. याला आपण चेंज कलरमध्ये रिनेमच्या खाली इथे चेंज कलरमध्ये कलर देऊन घेऊयात. ही आपली काम करण्याची पहिली स्टेप इथे पूर्ण होत आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर जाऊन स्कॉफच्या पोर्टलवर जाऊन आपल्याला पुस्तिका डाउनलोड करून घ्यावी लागेल. आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर आल्यावरती इथे आपण टाईप करूयात SQAAF, त्यानंतर सर्च करूयात. सर्च केल्यानंतर इथे पहिली जी लिंक येईल SQAAF नावाची अर्थात ma.ac.in याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपण या पेजवरती येणार आहोत. इथे स्क्रॉल केल्यानंतर पहिलीच अनुक्रमणिकामध्ये आहे बघा, डाउनलोडचे ऑप्शन दिलेले आहेत. इथे ही जे मार्गदर्शन पुस्तिका दिलेली आहे, वरती आहे ती मराठीमध्ये आणि खाली जी आहे ते इंग्रजीमध्ये. आपल्याला जी माध्यमाची मार्गदर्शन पुस्तिका हवी आहे ते आपण इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. हीच पुस्तिका अधिकृत असल्यामुळे याच पुस्तिकेतून आपल्याला आपले मानकाचे जे पुरावे दिलेले आहेत ते पुराव्याची लिंक आपल्याला सादर करायची आहे. मानकांकडे वळूयात. पान नंबर 21 पासून आपले इथे मानकं सुरू होत आहेत बघा. पहिल्या क्षेत्रातलं अभ्यासक्रम नियोजन या क्षेत्रातलं हे 1.1चं पहिलं मानक आहे. अशा पद्धतीने आपले स्तर प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत आणि प्रवीण यावरचे डिटेलमध्ये दिलेले आहेत मानक आणि त्यानुसार इथं पुरावे दिलेले आहेत बघा. काय काय पुरावे आपल्याला लागणार आहेत ते इथे आपल्याला वाचून घ्यायचं आहे. मानकाचा ज्या स्तरावरती आपली शाळा आहे ते मानक आपल्याला निवडायचं आहे आणि त्याचा पुरावा इथं अपलोड करायचा आहे. मात्र स्तर 1 वगळता 2, 3 किंवा 4 या स्तरावर जर आपली शाळा असेल तर पुरावा अपलोड करताना त्या त्या स्तरावरचा करायचा आहे. मात्र त्याचे त्या आधीच्या सर्व स्तराचे पुरावे देखील आपल्याला आपल्या शाळेवरती जतन करून ठेवायचे आहेत आणि जेव्हा केव्हा बाह्य मूल्यांकनाचं पथक येईल त्या पथकासमोर आपल्याला ते पुरावे सादर करायचे आहेत. तर हा झाला. नंतर आता या मानकाचे आपल्याला पुरावे आपल्या मोबाईलमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याची PDF बनवायची आहे. माझ्याकडे हे इमेज टू PDF करायचं ॲप आहे. या ॲपवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर इथे या प्लसचं जे चिन्ह दिसते उजव्या कोपऱ्यात त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फोटो निवडायचा आहे. त्या मानकासाठी तुम्ही फोटो इथं निवडलेला आहे. त्यानंतर इथं खाली कन्वर्ट टू PDF याला क्लिक करायचं आहे. इथे वर बघा फाईल नेम, इथे मला द्यायचं आहे नाव मानक क्रमांक 1. फाईलला नाव दिल्यानंतर इथं कन्वर्ट टू PDF याच्यावरती मी क्लिक करत आहे. तर इथे सेव्हचं जे ऑप्शन आहे त्याला आपण क्लिक करूया. ते आपल्या इंटरनल स्टोरेजमध्ये ती सेव्ह होणार आहे. इथे सेव्ह ऑप्शन येईल, याला पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या गुगल ड्राईव्हवर यायचं आहे. या फोल्डरला जे आपण तयार केलं त्याला क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा प्लसचं जे चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं आहे. इथे अपलोड मधामध्ये दिसते बघा, याला क्लिक करायचं आहे. इथे बघा आपल्याला मानक क्रमांक 1ची ही PDF दिसते, त्याला इथे आपण सिलेक्ट करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. इथे आपला हे मानक जे आहे ते अपलोड झालेलं आहे. आता इथे आपल्याला मानक क्रमांक पूर्ण टाईप केल्यामुळे त्याचा नंबर दिसत नाही, तर आपण या PDFच्या 3 जे डॉट आहे त्याला क्लिक करूयात. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर इथे पेन्सिलचं चिन्ह आणि रिनेम हा शब्द दिसतोय, त्याला इथे क्लिक करूयात आणि मानक क्रमांकाला क्र नंतर टिंब देऊयात, रिनेम करूयात. आता इथे आपल्याला मानक क्रमांक 1 हे दिसायला लागलेलं आहे. आता याची आपल्याला लिंक बनवायची आहे. इथे PDFला आपण क्लिक करूयात.
3 डॉटवर.
इथे आल्यानंतर मॅनेज ॲक्सेस 2 नंबरवरची दिसते आपल्याला, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे जे आहे ते खाली ॲक्सेस जो आहे तो रेस्ट्रिक्टेड केलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला चेंजवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रेस्ट्रिक्टेड दिसेल त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. नंतर त्याच्या खाली बघा anyone with the link, याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
हे एनिवन the link आपलं झालेलं आहे, परमिशन अपडेटेड इथं झालेली आहे. त्यानंतर इथे वरती हे लिंकचं चिन्ह दिसते उजव्या कोपऱ्यामध्ये, त्या लिंकच्या चिन्हाला क्लिक करायचं. इथे आपली ही कॉपी झालेली आहे लिंक. त्यानंतर आपल्याला पोर्टलवर यायचं आहे, जिथून आपण पुस्तिका डाउनलोड केली होती. आता इथे नंबर 3 वरती आहे बघा, SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंक, याला आपल्याला ओपन करायचं आहे. याला ओपन केल्यानंतर लॉग इनवरती आपल्याला जायचं आहे. आपला ईमेल आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथं आपल्याला आपले मानकं दिसतील. इथे आपल्याला मानक निवडून घ्यायचं आहे. मानक निवडल्यानंतर आपल्याला स्तर निवडायचा आहे. स्तर निवडल्यानंतर इथे जे आपल्याला लिंक पेस्ट करायची त्याला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आपली लिंक पेस्ट झालेली आहे. त्यानंतर इथं आपल्याला सबमिटचं बटन ॲक्टिव्ह झालेलं इथे आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जे मानक आपण सबमिट केलेले ते आपल्याला ब्ल्यू कलरमध्ये दिसतील. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक मानकाची लिंक अशा पद्धतीने इथे पेस्ट करायची आहे. पुढे काय करायचं आहे ते पाहूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.